मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कुंभमेळ्यासाठी साडेपाच हजार कोटी रुपये खर्चाच्या विकास कामाचे भूमिपूजन. दर्जेदार विकास कामांनी नाशिकला सुंदर आणि आधुनिक शहर करणार मुख्यमंत्री. साधू संतांचे मार्गदर्शन आणि नागरिकांच्या सहकार्याने कुंभ पर्व यशस्वी होण्याचा मुख्यमंत्र्यांना विश्वास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते येत्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणातर्फे आणि नाशिक महानगरपालिका तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं होणाऱ्या नाशिक शहरातील पाच हजार सहाशे सत्तावन्न कोटी एकोणनव्वद लाख रुपये खर्चाच्या विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. सिंहस्थ कुंभमेळ्याची कामे दर्जेदार आणि पारदर्शक पद्धतीने करून नाशिकला सुंदर आणि आधुनिक शहर करणार, अशी ग्वाही श्री फडणवीस यांनी यावेळी दिली. ठक्कर मैदान येथे आयोजित या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार शोभा बच्छाव, राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार व नगरविकास विभागाचे अपर सचिव गोविंदराज, जिल्ह्याचे पालक सचिव एकनाथ डवले, नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम, आयुक्त शेखर सिंह आदी उपस्थित होते. मागील कुंभमेळ्याचे चांगले आयोजन करण्यात आल्याचे नमूद करून मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, यावेळी कुंभमेळ्यात गतवेळपेक्षा पाचपट अधिक भाविक येण्याची शक्यता आहे. भाविकांची व्यवस्था, सुरक्षा, पर्वस्नान व अमृतस्नानाचे नियोजन आणि सोहळ्याचा मूळ गाभा असलेल्या आध्यात्मिकतेचा अनुभव भाविकांना देण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी नाशिकमध्ये केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून वीस हजार कोटीपेक्षा अधिकची कामे सुरू करण्यात येत आहेत. कुंभमेळ्यापर्यंत ही रक्कम पंचवीस हजार कोटीपर्यंत पोहोचण्याची शक्यता असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उभ्या राहतील. शासनाच्या सर्व विभागांनी समन्वयाने कामे केल्याने मोठ्या प्रमाणात कामाला सुरुवात होत आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या नागरिकांनीही यासाठी सहकार्य केलं आहे, असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री पुढे म्हणाले, कुंभमेळ्यासाठी रस्ते, महामार्ग दुरुस्ती, पिण्याच्या पाण्याची योजना, गोदावरीचे पावित्र्य राखणे, चांगल्या घाटांची निर्मिती, जुन्या मंदिराचे पुनरुज्जीवन, विकासकामे करताना गोदाघाटचे पुरातन रूप कायम ठेवणे यावर भर देण्यात येत आहे. नाशिक हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असल्याने येथे होणारी विकास कामे पुढील पंचवीस वर्ष टिकली पाहिजेत आणि नाशिक पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित व्हावे असा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. या विकास कामाच्या माध्यमातून नाशिकचे रूप बदलेल आणि शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कुंभमेळ्यात भाविकांचे व्यवस्थापन व्हावं यासाठी बाह्य वर्तुळाकार मार्ग तयार होत असून भविष्यातल्या नाशिकसाठी याचा फायदा होणार आहे. नाशिक विमानतळावर नवीन टर्मिनल इमारत, रेल्वे सुविधा, बसस्थानकाची सुविधा, स्मार्ट सीसीटीव्ही यंत्रणेच्या माध्यमातून आधुनिक नाशिक शहर विकसित करण्यावर भर देण्यात येत आहे. एकूण बाराशे एकर जागा अधिग्रहित करून त्यावर कुंभाचे आयोजन करण्यात येत आहे. भविष्यातही कुंभाच्या आयोजनात कुठलीही अडचण राहणार नाही असा प्रयत्न आहे. कुंभमेळ्याची ही सर्व कामे पारदर्शक पद्धतीने होतील अशी ग्वाही श्री फडणवीस यांनी दिली. विकासकामे करताना नागरिकांचे नुकसान होऊ देणार नाही. तथापि सामाजिक कार्य समजून नागरिकांनीही विकास कामांना सहकार्य करावे. साधू संतांनी शासनाला कुंभमेळा आयोजनासाठी मार्गदर्शन करावं. त्यांचे मार्गदर्शन महत्त्वाचं आहे, असे आवाहन मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी केलं. सिंहस्थ कुंभमेळ्यात पंच्याहत्तर वर्षांनंतर श्रीखंड योग जुळून आल्याने हे कुंभपर्व विशेष असून ते अठ्ठावीस महिने चालणार आहे. चाळीस ते बेचाळीस पर्व स्नान आहेत आणि महत्त्वाचे अमृतस्नान या कुंभात होणार आहे. प्रयागराज कुंभमेळ्यात देशातील सांस्कृतिक पुनर्जागरणाच्या मोहिमेची प्रचिती आली. याच कुंभाच्या परंपरेत नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा कुंभमेळा महत्त्वाचा मानला जातो. प्रयागराज येथे पंधरा हजार हेक्टर जागा असून नाशिक त्र्यंबकेश्वर येथे पाचशे एकर जागा आहे. अत्यंत कमी जागा असूनही दोन हजार पंधरामध्ये कुंभमेळ्याचे चांगले आयोजन करण्यात आलं. यावेळी देखील असं आयोजन व्हावं या दृष्टीने शासन आणि प्रशासनाने त्यासाठी आवश्यक तयारी सुरू केली आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कुंभमेळ्याने नाशिक जगाच्या नकाशावर झळकेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. उपमुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये नाशिकचा चेहरामोहरा बदलेल आणि शहराचा नियोजनबद्ध विकास होईल. त्यादृष्टीने प्रशासनाने चांगली तयारी केली आहे. कुंभमेळा यशस्वी करण्यासाठी राज्य शासनाने फार पूर्वीपासून तयारी सुरू केली आहे. नाशिकची जगाच्या नकाशावर ओळख निर्माण करणारा हा सोहळा असेल. कुंभपर्व ही नाशिकला सुंदर आणि आधुनिक शहर करण्याचीही संधी आहे. सोहळ्याकरिता दर्जेदार सुविधा निर्माण करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. सोहळा यशस्वी करण्यासाठी उत्तम नियोजन आणि अंमलबजावणीची आवश्यकता असून त्या दृष्टीने प्रशासन कार्यरत आहे. मोठ्या संख्येने भाविक येणार असल्याने सुरक्षेची मोठी जबाबदारी शासन प्रशासनावर असून त्यासाठी आवश्यक तयारी करण्यात येत आहे. सुरक्षेसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग करण्यात येणार आहे. गोदावरीला दक्षिण गंगा म्हटलं जातं आणि विकास कामांच्या शुभारंभाच्या माध्यमातून नाशिक शहरात विकासाची गंगा येत आहे, असं उपमुख्यमंत्री म्हणाले. साधुग्राम, स्वच्छता व्यवस्था, रामकुंड आणि कुशावर्तनचे पावित्र्य आदी सर्व बाबींवर लक्ष देण्यात येत आहे. कुंभमेळ्याच्या प्रसिद्धीसाठी डिजिटल माध्यमांचा उपयोग करण्यात येत आहे. येणाऱ्या भाविकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. उत्तम नियोजनाद्वारे कुंभमेळ्याचा लौकिक जगभर पोहोचेल असा विश्वास श्री शिंदे यांनी व्यक्त केला. स्वच्छ आणि सुंदर आणि सुरक्षित कुंभमेळा होणार, गिरीश महाजन.
कुंभमंत्री श्री महाजन म्हणाले, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने विविध विकासकामांचा शुभारंभ होत आहे. मागील कुंभमेळ्याची दखल घेऊन अमेरिकेत शासनाचा सन्मान करण्यात आला होता. यावर्षी देखील दीड वर्षांनी नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याचा लौकिक जगभरात पोहोचणार आहे. यावेळी गतवर्षीपेक्षा अधिक भाविक येण्याची शक्यता आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे प्रयागराजच्या तुलनेत जागा कमी असल्याने येणारा कुंभमेळा सुरक्षित व्हावा यासाठी शासन आणि प्रशासन आत्तापासून वेगाने काम करीत आहे. स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित कुंभमेळा होण्याच्या दृष्टीने नियोजन करण्यात येत आहे. कायदा सुव्यवस्थेचे वातावरण कायम ठेवण्यासाठी पोलीस दलातर्फे विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. नाशिक शहराचा विकास, पर्यटनाला चालना आणि रोजगार निर्मितीसाठी कुंभमेळा महत्त्वाचा असून साधू, महंत आणि नाशिककरांनी सहभागी व्हावे. घरचे कार्य समजून देशभरातून येणाऱ्या भाविकांच्या आदरातिथ्यासाठी सज्ज व्हावे, असे आवाहन त्यांनी केलं आहे.